वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत लवकरच नगरपरिषद होईल, खासदार सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायती लोकसंख्या साठ हजार पार झाल्याने लवकरच वासांबे मोहोपाडा नगर परिषद करण्यासाठी आमदार महेश बालदी आणि आपण प्रयत्न करणार असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी म्हटले. ग्रामपंचायत वर्धापन दिनाचे औचित्य साधून आयोजित कार्यक्रमात तटकरे बोलत होते. मोहोपाडा ग्रामपंचायत कार्यालयात सोलर दिवे आणि हायमॅक्स दिव्यांचे लोकार्पण आणि भूमिपूजन, दिव्यांगांना घरघंटी वाटप, कापडी पिशव्या वाटप, महिला बचत गटांना आर्थिक सहकार्याचे धनादेश वाटप, ग्रामपंचायत स्थापनेपासून सरपंच पदाचा कारभार करणाऱ्या सरपंचांचा सत्कार खासदार सुनील तटकरे, आमदार महेश बालदी यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी खासदार सुनील तटकरे बोलत होते. यावेळी ग्रामपंचायतीने केलेल्या कामाचे कौतुक करून ग्रामपंचायतीला मिळाले I O S हे नामांकनाचे प्रमाणपत्र खासदार सुनील तटकरे यांनी सरपंच उमा मुंडे यांच्याकडे दिले.
सरपंच आणि त्यांच्या सदस्यांची इच्छाशक्ती होती, नागरिकांचा सहभाग तितकाच उत्स्फूर्तपणे राहिला, म्हणूनच आज या ग्रामपंचायतीने कोकण प्रांतामध्ये अव्वल स्थान मिळवलेलं आहे. उद्याच्या भवितव्यामध्ये राज्यपातळीवरती सुद्धा ते स्थान उमा मुंडेंच्या नेतृत्वाखाली मिळेल याच्यात मला विश्वास आहे. पण त्याचबरोबर ती आमदारांनी दोन तीन बाबी या ठिकाणी प्रकर्षाने सांगितल्या की आता या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये करण्याची आवश्यकता आहे. घनकचरा प्रकल्पाच्यासाठी राज्य सरकारकडनं जागा देण्याची आवश्यकता आहे आणि मग ती जागा मिळाल्याच्यानंतर मग प्रक्रिया करणाऱ्या त्या संबंध ह्याच्यासाठी काही निधीची आवश्यकता लागेल. सांडपाणी वाहणारं जे काही आज पाईपलाईन आहे ती खालापूरपासून खोपोलीपासून ते थेट करावी, अशा वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी मांडण्यात आल्या.
यावेळी माजी सरपंच संदीप मुंढे, माजी उपसरपंच सुरेश पाटील, कैलास म्हात्रे, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील, उपसरपंच भूषण पारंगे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांच्यासह विविध स्तरातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.